नमस्कार सर्वांना, my scholar point या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आपण आपल्या या चॅनलमध्ये गणित आणि बुद्धिमत्ता जे की स्पर्धा परीक्षेसाठी आवश्यक घटक आहेत त्यांचे व्हिडिओ आपण या चॅनलमध्ये बनवत आहोत. तर आतापर्यंत बरेच नवोदयचे पण व्हिडिओ आपण आपल्या या चॅनलवर आहेत. ज्यांना नवोदयची तयारी करत आहेत त्यांच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा सध्या वेळेस पूर्ण नवोदयचे गणिताचे व्हिडिओ या ठिकाणी आपण आपल्या युट्यूब चॅनलवर आहेत. तर पहा, आता आतापर्यंत आपण कालच्या व्हिडिओमध्ये पण आपण काय केलं होतं, जे बैठक व्यवस्था आहे बुद्धिमत्तेची त्यावरचे उदाहरण घेतले होते. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय करणार आहोत, जे तर्क आणि अनुमान याच्यावरचे जे उदाहरण असतात, निष्कर्ष किंवा अनुमान याच्यावरचे जे उदाहरण आहेत ते आज या ठिकाणी आपण पाहणार आहोत. की आपण आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा बघा बऱ्याचदा काय होतं, काही काही गोष्टी तर्क कराव्या लागतात, नाही हे असं असेल नाही ते नसेल, आणि खूप तर्क केल्यानंतर मग त्याच्यानंतर आपल्याला काय करावं लागतं, त्याचं अनुमान काढावं लागतं. अशाच प्रकारचे व्यवहारासाठी जे उपयोगी पडणारे जे उदाहरण आहेत बुद्धिमत्तेचे ते आज आपण या ठिकाणी आपण पाहणार आहोत. चला बघा, एक विधान आहे, यामध्ये कसं असतं माहिती का, विधान दिलेले असतात, ते विधान वास्तविक जीवनाशी अजिबात एकरूप नसतात किंवा ते वास्तविक जीवनाशी त्याचा काही संबंध नसतो, परंतु ते आपल्याला सत्य म्हणून आपण काय करावं लागतं, ते सोडवावे लागतात. पहा, सर सर्व फर्निचर विधान काय दिलेले बघा, सर्व फर्निचर पेन आहे, सर्व पेन पेन्सिले आहेत. हे वास्तवात जरी सत्य नसलं, खरं नसलं तरी परंतु आपल्याला सत्य आहे असं धरून आपल्याला ते उदाहरण सोडवावे लागतात. सर्व फर्निचर पेन आहेत, सर्व पेन पेन्सिले आहेत. मग हे करण्यासाठी आपण काय करू, एक आकृतीद्वारे आपल्याला ते कसं सोडवता येईल ते पाहू. सर्व फर्निचर पेन आहेत म्हणजे बघा, आपण हा फर्निचरचा एक वर्तुळ काढू, त्याला आपण फर फ नाव देऊ. हे जे सर्वच्या सर्व जे फर्निचर आहेत ते पेन आहेत, सर्वच्या सर्व म्हणजे पेनाच्या वर्तुळामध्ये ते सर्व फर्निचर आहेत. सर्व पेन पेन्सिले आहेत. आता हे जे सगळे जे पेन आहेत ते परत पुन्हा पेन्सिले आहेत, म्हणजे पेन्सिलीच्या वर्तुळामध्ये ते पेनाचं वर्तुळ आलं पाहिजे. पहा, आकृती कशी काढायची, आकृती नीट समजून घ्यायची. सर्व फर्निचर आहेत ते पेन आहेत, म्हणजे जे फर्निचरचं जे सर्व फर्निचरचं जे वर्तुळ आहे ते पेनाच्या वर्तुळात आलं पाहिजे, आणि सर्व पेन जे आहेत म्हणजे जे पेनाचं वर्तुळ आहे ते पेन्सिलीच्या वर्तुळात आलं पाहिजे, पेन्सिल. आता ही झाली आकृती, हे विधान होते, विधानावरून आपण आकृती काढली. आता ह्याच्यावरून निष्कर्ष पहा, पहिला निष्कर्ष दिलेला आहे सर्व फर्निचर पेन्सिले आहेत. आता हे जे सर्वचे सर्व फर्निचर जे आहेत ते पेन पेन्सिले आहेत, बरोबर आहे का? बरोबर आहे, कारण फर्निचरचं वर्तुळ जे आहे ते पेन्सिलीच्या वर्तुळामध्येच आहे, म्हणजे हे विधान येऊ शकतं की सर्व फर्निचर पेन्सिले आहेत. दुसरं उदाहरण बघा, सर्व पेन्सिली फर्निचर आहेत. आता बघा, सर्व फर्निचर पेन्सिली आहेत, ठीक आहे, कारण सर्व फर्निचरचे जे वर्तुळ आहे ते पेन्सिलीच्या वर्तुळात आहे, पण पेन्सिलीचं वर्तुळ काय फर्निचर मध्ये आहे का? नाही. म्हणजे विधान एक दुसरं येणार नाही, म्हणजे पहिलं विधान हे सत्य आहे असं दिलेलं जाते. बघा, पहिलं सत्य दुसरं सत्य का दोन्ही सत्य का दोन्ही असत्य. मग याच्यामध्ये आपल्याला एक काढता येईल की पहिलं विधान सत्य आहे. चला उदाहरण बघा, विधान दिलेले पहिलं, काही घड्याळे कोंबडे आहेत, सर्व स्फटिक घड्याळे आहेत, अशा प्रकारचे दोन विधाने दिलेले आहेत. त्या विधानावरून आपण आकृत्याची शक्यता काढून घेऊ. बघा पहिल्या ह्याच्यात काय दिले बघा, पहिलं विधान काही कोंबडे काही घड्याळे कोंबडे आहेत, आणि दुसरं विधान दिले सर्व स्फटिक घड्याळे आहेत. हे अगोदर काढू आपण दुसऱ्या विधानाचं. सर्व स्फटिक म्हणजे हे जे स्फटिक आहेत, मधलं वर्तुळ आपण काढू स्फटिक, हे सगळेचे सगळे स्फटिक काय आहेत, घड्याळ आहेत. म्हणजे घड्याळाचं वर्तुळ आपण बाहेर काढणार. हा, आता पहिलं उदाहरण काढू, बघू आपण. काही घड्याळे कोंबडे आहेत. आता जी काही घड्याळे आहेत म्हणजे घड्याळातला काही भाग, घड्याळाच्या वर्तुळाचा काही भागच ते कोंबड्याच्या ह्याच्यात येणार आहे. म्हणजे असं येऊ शकतो बघा, हे कोंबड्याचं वर्तुळ असं येऊ शकतो हे कोंबड्याचं. किंवा दुसरी एक शक्यता शिल्लक घेता येईल आपल्याला, हे स्फटिक आहे, ते स्फटिकाचं वर्तुळ आतमध्ये, कारण आपल्याला विचारले सर्वच्या सर्व स्फटिक जे आहेत ते कोण काय आहेत, घड्याळ आहेत. सर्वचे सर्व स्फटिक काय आहेत, घड्याळ आहेत. आणि पहिलं विधान दिलेलं बघा, काही घड्याळे कोंबडे आहेत, म्हणजे काही घड्याळे कोंबडे आहेत म्हणजे ह्याच्यातले जे काही घड्याळे आहेत ते कोंबडे आहेत. मग हे कोंबड्याचं वर्तुळ आपल्याला स्फटिकामध्ये सुद्धा येऊ शकतं. म्हणजे दोन शक्यता नाकारता येत नाहीत बघा. एक कोंबड्याचं जे वर्तुळ आहे ते फक्त घड्याळ आहे, म्हणजे काही घड्याळ कोंबडे आहेत, मग ते स्फटिकामधले पण आहेत का हे काही माहित नाही, म्हणून हे दोन शक्यता आहेत. आता बघा कोणता निष्कर्ष निघू शकतो ह्याच्यावरून, काही कोंबडे स्फटिक आहेत बघा, काही कोंबडे स्फटिक आहेत, ह्याच्यावरून आपल्याला ह्या दुसऱ्या आकृतीवरून हे हे येऊ शकतं. आता दुसरं, एकही स्फट एकही स्फटिक कोंबडा नाही. बघा आता इथं ह्या आकृतीत जर पाहिलं तर एक सुद्धा स्फटिक कोंबडा नाही, म्हणजे एक किंवा दोन या दोन्हीपैकी कुठलंही एक विधान निघू शकतं किंवा निष्कर्ष निघू शकतं, एक किंवा दोन अशा प्रकारचा. म्हणजे असं ऑप्शन कसे येतात बघा तुम्हाला की फक्त पहिलं बरोबर किंवा विधान दुसरं बरोबर किंवा पहिलंही नाही आणि दुसरंही नाही किंवा दोन्ही बरोबर असं येऊ शकतो. पण ह्याच्यामध्ये पहिलं किंवा काही कोंबडे स्फटिक आहेत हे सुद्धा असू शकतं किंवा हे सुद्धा असू शकतं, कारण ह्याच्या दोन शक्यताची आकृती आपण या ठिकाणी काढलेली आहे. बघू आपण विधान दिलेले पहा पुढच्या उदाहरणामधलं पहिलं, काही कपडे फरशा आहेत, काही फरशा पिशव्या आहेत. या विधानावरून काय करायचं आपल्याला आकृती काढायची. आकृती काढल्यानंतर त्या आकृतीवरून आपल्याला निष्कर्ष काढायचे. या ठिकाणी चार निष्कर्ष दिलेले बघा, चारही मधलं कुठला निष्कर्ष बरोबर आहे आपण ठरवू. चला आकृती काढू. काही कपडे फरशा आहेत म्हणजे एक वर्तुळ आपल्याला कपड्याचं काढायचं.
कपडे, त्यातले काहीच कपडे फरशा आहेत, म्हणजे वर्तुळातला काहीच भाग फरशीच्या ह्याच्यात येणार आहे. हा फरशीचा वर्तुळ, याच्यातले काही कपडे फरशा आहेत, काही फरशा पिशव्या आहेत. आता ह्या फरशीचं जे वर्तुळ आहे त्यातल्या काही पिशव्या ह्या काही फरशा ह्या पिशव्या आहेत, म्हणजे पिशवीचं जे वर्तुळ आहे ते काही फरशीच्या ह्याच्यामध्ये येणार आहेत. अशा प्रकारची आकृती काढू येऊ शकते. आता दुसरी शक्यता काही बघा, बघा काही कपडे फरशा आहेत, तर मग कपड्याचं वर्तुळ काढलं आपण, त्यातले काही कपड्याचं जे वर्तुळ आहे ते फरशा आहेत, म्हणजे फरशीच्या वर्तुळामध्ये काही कपड्याचं वर्तुळ येणार आहे फरशा. पुढं काय दिले, काही फरशा पिशव्या आहेत, याच्यामधल्या जे काही फरशा आहेत ना त्या पिशव्या आहेत म्हणल्यावर ते कपड्यामधले सुद्धा येऊ शकतात ना त्यात, म्हणजे असं पण हे येऊ शकते. म्हणजे हे झाले पिशव्या, अशी आकृती येऊ शकते किंवा अशी आकृती येऊ शकते, कारण काही कपडे हे फरशा आहेत म्हणल्यानंतर ते कपड्यातलं जे वर्तुळ आहे त्यातला काही भाग तो फरशाच्या वर्तुळात येणार आहे, आणि काही फरशा पिशव्या आहेत म्हणजे फरशीचा काही जो भाग आहे तो पिशवीच्या वर्तुळात येणार आहे, अशी आकृती येऊ शकते. किंवा बघा काही कपडे फरशा आहेत, तर मग आपण काय केलं, फरशाचं वर्तुळ काही कपड्याचं वर्तुळ येणार आहे, आणि त्याच्यामध्ये काही फरशा हे पिशव्या आहेत, मग काही फरशा पिशव्या आहेत म्हणल्यावर ते कपड्याचे सुद्धा कपडे सुद्धा त्याच्यामध्ये येऊ शकतात. अशी नाही तर अशी आकृती येऊ शकते. आता ह्याच्यावरून निष्कर्ष बघा, एकही कपडा पिशवी नाही, चुकीचे, कारण बघा हे कपडा ह्या ह्या आकृतीत जरी नसले कपडा पिशवी, पण ह्या आकृतीमध्ये येते, कारण ह्या दोन्हीपैकी एक शक्यता आपल्याला धरता येते. तर पहा म्हणजे ह्या कपडा पिशवी आहे, कारण कपड्यातलं काही वर्तुळातला भाग पिशवीच्या वर्तुळात, म्हणजे हे विधान असत्य आहे. पुढचं पहा, सर्व म्हणजे का एकही कपडा पिशवी नाही, बघा सर्व फरशा पिशव्या आहेत, सगळ्याच्या सगळ्या फरशा पिशव्या आहेत, आहेत का सर्व फरशा पिशव्या? नाही, हे विधान असत्य आहे. काही पिशव्या कपडे आहेत, त्यातल्या काही पिशव्या कपडे आहेत, बरोबर आहे, काही पिशव्या आहेत त्या कपडे आहेत. पहिलं विधान काय होतं बघा, एकही कपडा पिशवी नाही, एकही कपडा पिशवी नाही हे चुकीचं विधान होतं, म्हणजे काही पर काही फरशाचे पिशव्या आहेत ते बरोबर आहे. तिसरं विधान, काही पिशव्या कपडे आहेत, काही पिशव्या ज्या आहेत ते कपडे आहेत, ते सुद्धा बरोबर आहे. एकही फरशी कपडा नाही, एकही फरशी कपडा नाही हे चुकीचं आहे, कारण एकही फरशी कपडा नाही असं नाही, कारण हे दोन्ही कपड्याच्या ह्याच्यामध्ये वर्तुळ आलेलं आहे, म्हणजे हे दोन्ही विधान चुकीचे आहे. मग कोणती शक्यता आहे तर पहा दुसरं आणि तिसरं हे येऊ शकतं. विधान दिलेले आहेत पहा, ह्या ठिकाणी तीन उदाहरणं दिलेली आहेत आणि तीन विधानावरून दोन निष्कर्ष दिलेले, मग कोणता निष्कर्ष निघू शकतो हे आपण पाहू.
सर्व गाणे कविता आहेत, सर्व कविता बडबड गीते आहेत, एकही बडबड गीत उतारा नाही. अशा प्रकारचे तीन विधान दिलेले आणि त्याच्यावर निष्कर्ष दिलेले. सर्व बडबड गीते कविता आहेत, सर्व गाणे बडबड गीते आहेत. तर विधानावरून आपण आकृत्या काढून घेऊ पहिल्यांदा आणि नंतर आपल्याला निष्कर्ष ओळखता येईल. बघा, सर्व गाणे कविता आहेत, मग काय करू आपण, सर्व गाणे म्हणजे गाण्याचं जे वर्तुळ आहे ते सर्वच्या सर्व गाणे कविता आहेत, म्हणजे सगळ्याच्या सगळं वर्तुळ या कवितेच्या वर्तुळामध्ये येणार आहे, कविता आहे. सर्व कविता बडबड गीते आहेत, म्हणजे कविताचं वर्तुळ जे आहे ते बडबड गीताच्या आतमध्ये असणार आहे, कारण सगळ्याच्या सगळ्या कविता काय आहेत, बडबड गीते आहेत. आता तिसरं विधान काय म्हटलेले बघा, पहिलं गा पहिलं काय होतं बघा, सर्व गाणे कविता आहेत, म्हणजे गाण्याचं वर्तुळ कवितामध्ये, पुन्हा सर्व कविता बडबड गीते आहेत. आता तिसरं विधान दिलंय एकही बडबड गीत उतारा नाही. आता बडबड गीतामध्ये सगळे आहेत बघा, कविता आहे, गाणे आहेत, आहे की नाही. मग एकही उतारा बडबड गीत उतारा नाही, म्हणजे बडबड गीत या बडबड गीताच्या मध्ये कुठलाच उतार्याचा वर्तुळ आलेला नाही, म्हणजे उतार्याचं वर्तुळ हे बाजूलाच असणार आहे. कारण आपल्याला काय विचारलंय, एकही बडबड गीत उतारा नाही, म्हणजे या बडबड गीताच्या वर्तुळाचा आणि उतार्याच्या वर्तुळाचा काही संबंध नाही. अशा प्रकारची आकृती आपल्याला काढता येईल. आता ह्याच्यावरून निष्कर्ष कोणता निघाल पहा, सर्व बडबड गीते कविता आहेत, सगळेच्या सगळे बडबड गीते कविता आहेत का, नाही, तर बडबड गीतातला काही भागच कवितेत आलेला आहे. पुढचं, सर्व गाणे बडबड गीते आहेत, सगळेच्या सगळे गाणे बडबड गीत आहेत, ते बरोबर आहे, कारण जे सर्व गाणे जे आहे गाण्याचं सगळं वर्तुळ आहे ते बडबड गीतामध्ये आहे, म्हणजे निष्कर्ष म्हणजे निष्कर्ष दोन हे या ठिकाणी येऊ शकतं. तर पहा विद्यार्थ्यांनो, आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये वेन आकृत्या आणि तर्क व अनुमान, वेन आकृत्यामध्येच पहा म्हणजे तर्क आणि अनुमान हे आपण कशा प्रकारे ती वेन आकृती काढून समजावून सांगितलेलं आहे ते आपण पाहिलं. तर पहा विद्यार्थ्यांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तर्क व अनुमान याच्यामध्ये विधान दिलेले आणि विधानावरून आपल्याला निष्कर्ष दिलेले असतात आणि निष्कर्ष अनुमान काढून आपल्याला ते निष्कर्ष योग्य की अयोग्य ठरवावं लागतं. तर पहा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला, सबस्क्राईब करा आणि मित्रमैत्रिणींना पाठवा. धन्यवाद.